नमस्कार मंडळी, भारताने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे की क्रिकेट हा फक्त खेळ नाही, तर देशाचा अभिमान आहे. एशिया कप दोन हजार पंचवीस चा सुपर फोर टप्पा, भारत विरुद्ध बांगलादेश. मैदानावर प्रेक्षकांचा गडगडाट, ढोल ताशांचा गजर आणि प्रत्येकाला एकच अपेक्षा, टीम इंडिया फायनलमध्ये पोहोचेल का? आणि हो, शेवटी टीम इंडियाने हा सामना तब्बल एक्केचाळीस धावांनी जिंकत फायनलमध्ये आपली जोरदार एंट्री घेतली. चला तर मग या सामन्याचा संपूर्ण प्रवास, एक एक चेंडू, एक एक चौकार आणि एक एक विकेट तुमच्यासमोर उभा करूया. पहिल्याच क्षणापासून भारताने आपला इरादा दाखवला. अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल ही जोडी मैदानात उतरली. पहिल्या दोन ओव्हरमध्ये थोडासा सावध सुरू, पण तिसऱ्या ओव्हरपासून अभिषेकने असा फटकारा मारायला सुरुवात केली की बांगलादेशी गोलंदाजांना अक्षरशः घाम फुटला. चौथ्या ओव्हरमध्ये अभिषेकने मिड विकेटच्या दिशेने एक अप्रतिम चौकार ठोकला. लगेच पुढच्या चेंडूवर कव्हर ड्राईव्ह मारत आणखी एक गंभीर चौका. प्रेक्षकांचा जल्लोष, अभिषेक अभिषेक. पाचव्या ओव्हरमध्ये तर खरा थरार घडला. मुस्तफिजूर रहमान गोलंदाजीला आला, पण अभिषेकने त्याच्या दुसऱ्याच चेंडूवर जबरदस्त सिक्सर मारला. चेंडू थेट प्रेक्षकांमध्ये. पॉवर प्ले संपला तेव्हा भारताचा स्कोअर होता बहात्तर वर झिरो. फक्त सहा ओव्हरमध्ये बहात्तर धावा, म्हणजे जणू काही टी ट्वेंटी नाही तर बॅटिंग शो सुरू आहे. सातव्या ओव्हरमध्ये अचानक थोडं शांत झालेलं मैदान. रिशाद हुसेनने टाकलेला चेंडू गिलने स्क्वेअर कट खेळण्याचा प्रयत्न केला, पण थेट फिल्डरच्या हातात. गिल पंचवीस धावांवर बाद. भारताला पहिला धक्का, पण अभिषेक अजूनही मैदानावर खांबासारखा उभा होता. तिलकने सुरुवातीला चौकार मारून रंग दाखवला, पण फार काळ टिकू शकला नाही. रिशादने त्याला सोळा धावांवर बाद केलं. यानंतर सूर्यकुमार आला. सगळ्यांच्या नजरा मिस्टर थ्री सिक्स्टी वर. त्याने लगेचच बॅकफूट पंच खेळून चौकार मिळवला. प्रेक्षक खुश, पण अठरा धावांवर तोही बाद झाला. शिवम दुबे, मोठ्या सिक्स साठी ओळखला जाणारा खेळाडू मैदानात आला. पहिल्या चेंडूवर लॉंग ऑन करून अप्रतिम सिक्सर, पण दुर्दैवाने तोही फार वेळ टिकला नाही. दरम्यान अभिषेक सतत स्ट्राईक रोटेट करत चौकार सिक्स मारत होता. त्याने फक्त पस्तीस चेंडूत आपलं अर्धशतक पूर्ण केलं. मैदानात जल्लोष, डगआउटमध्ये टाळ्यांचा कडकडाट चालू होता. कव्हरवरून तीन चौकार, मिड विकेट वरून दोन सिक्स, स्ट्रेट ड्राईव्हचा एक अप्रतिम शॉट, हे सर्व पाहताना असं वाटत होतं की बांगलादेशी गोलंदाज फक्त चेंडू फेकत आहे आणि अभिषेक त्यांना धडा शिकवत आहे. पण पंधराव्या ओव्हरमध्ये मोठा धक्का बसला. एक गैरसमजातून रनआउट झाला.
अभिषेक पंच्याहत्तर धावा एक्कावन्न चेंडूत खेळून परतला. मैदानात प्रेक्षकांना एकच हळहळ, पण त्याची पारी सामन्याला योग्य आकार देऊन गेली होती. हार्दिक पांड्या आणि रिंकू सिंग यांनी शेवटच्या काही ओव्हर्समध्ये प्रयत्न केला. रिंकूने एक अप्रतिम पुल शॉट मारून चौकार मिळवला, तर हार्दिकने लॉंग ऑफवर मोठा सिक्स मारला. तरीही शेवटच्या ओव्हरमध्ये भारत फक्त चार धावा काढू शकला. वीस ओव्हर संपल्या तेव्हा भारताचा स्कोअर एकशे अडुसष्ट वर सहा होता. लक्ष एकशे एकोणसत्तर धावा. पण सुरुवातीला जसप्रीत बुमराहने बांगलादेशी फलंदाजांना डगमवलं. दुसऱ्याच ओव्हरमध्ये तंजीद हसन तामीमकडे उत्तर नव्हतं. बुमराहचा इन स्विंगर थेट स्टंपवर. प्रेक्षकांचा जल्लोष, बुमराह बुमराह. परवेज हुसेन इमोनने थोडे चौकार मारले. चौथ्या ओव्हरमध्ये त्याने अर्शदीप सिंगला कव्हरवरून चौकार ठोकला. लगेचच पुढच्या चेंडूवर मिड विकेटवर सिक्स झाला. पण सहाव्या ओव्हरमध्ये कुलदीप यादव आला. त्याच्या गोलंदाजीला इमोन गोंधळला आणि एकवीस धावांवर बाद झाला. कुलदीपने आपलं काम चालू ठेवलं. त्याने सलग दोन ओव्हर्समध्ये मुशफिकर रहीम आणि अफीफ हुसेन यांना बाद केलं. स्कोअरबोर्ड साठ वर चार. बांगलादेशी डगआउटमध्ये काळजीचं वातावरण. मात्र एक फलंदाज ठामपणे लढत होता, सैफ हसन. त्याने मैदानाच्या चारही बाजूंनी फटकेबाजी केली. कुलदीपच्या चेंडूवर लॉंग ऑफवर सिक्स, अक्षर पटेलच्या स्पिनला स्वीप मारून चौकार, अर्शदीपवर थेट स्ट्रेट ड्राईव्ह सिक्स. त्याने फक्त पस्तीस चेंडूत आपलं अर्धशतक पूर्ण केलं. बांगलादेशी प्रेक्षकांची आशा अजून जिवंत ठेवली. तरीही एकट्या खेळाडूने सामना जिंकता येत नाही. सैफ हसन एक्कावन्न चेंडूत एकोणसत्तर धावा काढून बाद झाला. त्याच्या बॅटमधून पाच सिक्स आणि तीन चौकार. तो बाद झाल्यानंतर बांगलादेशाचा डाव अक्षरशः कोसळला. एकोणीस पॉईंट तीन ओव्हरमध्ये संपूर्ण संघ एकशे सत्तावीस धावांवर ऑल आउट. भारताने सामना एक्केचाळीस धावांनी जिंकला. गोलंदाजीत कुलदीप यादव तीन विकेट्स, जसप्रीत बुमराह आणि अर्शदीप सिंगने प्रत्येकी महत्वाचे विकेट घेतले. तर फलंदाजीत नायक ठरला अभिषेक शर्मा. पंच्याहत्तर धावा, एक्केचाळीस चेंडू, चार चौकार, तीन सिक्सर. भारताने या विजयासह एशिया कप दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये जोरदार एंट्री घेतली. एका बाजूला अभिषेकची धडाकेबाज फलंदाजी, तर दुसऱ्या बाजूला कुलदीप बुमराहची तुफानी गोलंदाजी. हा फक्त विजय नाही, तर फायनलसाठी दिलेला आत्मविश्वास आहे. आता पाहूया फायनलमध्ये भारत कोणाला भेटतो आणि किती मोठा जल्लोष घडतो. मित्र हो, आपल्याला आणखी एक मोठा सामना पाहायला मिळणार आहे. आज रात्री पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश हा सामना आहे सुपर फोरचा एशिया कप दोन हजार पंचवीस मधला आणि यात विजयी होणारी टीम फायनलमध्ये भारताशी भिडणार आहे. हा एक do or डायचा सामना आहे. विजेता थेट फायनलची तिकीट मिळवेल. जर पाकिस्तान आजचा मॅच जिंकला तर भारत वर्सेस पाकिस्तानचा फायनल पाहायला मिळेल, जो या टुर्नामेंटचा मॅच ऑफ the decade ठरू शकतो.
तर मंडळी, आजचा सामना पाहून आपल्याला काय वाटतंय? पाकिस्ताननं जिंकून भारताशी सामना पाहावं की बांगलादेशची मोठी इनिंग आणि भारताची फायनल मॅच? तुम्ही कमेंटमध्ये आपली अंदाज सांगा. कोण जिंकेल आणि भारताच्या विरोधी कोणाला पाहायला आवडेल, पाकिस्तान की बांगलादेश? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. जय हिंद.